नमस्कार. राहुल गांधींनी एक फार सुंदर, सध्या ते जोरात आहेतच, त्यांचे चढती कमान आहे. कदाचित उद्या मला एक नवीन व्हिडिओसुद्धा अपलोड करायला लागेल ज्या ज्याच्यामध्ये हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये कसा काँग्रेसचा विजय झाला हे सांगायला लागेल. परवा त्यांनी काल एक जो इथे मालवणला आले होते आणि शिवाजी महाराजांचा पुतळा त्याचं अनावरण करताना त्यांनी जे काही वाक्य कोल्हापूरला, मला वाटतं कोल्हापूरला त्यांनी जे काही म्हटलेलं आहे, विधान केलेलं आहे, ते फार महत्त्वाचं आहे. याचं कारण ते बोलताना सुद्धा त्यांनी सांगितलं की इंटेन्शन चांगलं पाहिजे. शिवाजी महाराजांचं इंटेन्शन चांगलं होतं, त्यांना विरोध कोणी केला हे सुद्धा ते सांगायला विसरले नाहीत. आणि हेच सगळं सांगत असताना ते हेही विसरले नाहीत की राम मंदिरात साधं आदिवासी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सुद्धा भाजपनी बोलावलेलं नाही आणि मी मात्र, काँग्रेस पक्ष मात्र केवळ राज्यघटनेच्या संरक्षणासाठी आहे हेही त्यांनी आवर्जून सांगितलं. एक असं वाटत आहे की दोन हजार चौदा पासून जो एक डलनेस जो काँग्रेसमध्ये आलेला होता, ज्याच्या ज्याच्याबद्दल माझ्यासारखे पत्रकार अनेक वेळा बोलत होते, लिहित होते, दोन हजार चोवीसपासून, म्हणजे तशी तर सुरुवात दोन हजार एकोणीसला झाली असं म्हणायला हरकत नाही, पण विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर जी एक उभारी राहुल गांधींनी घेतलेली आहे, असं वाटत आहे की जणू काही राहुल गांधीच प्राईम मिनिस्टर आहेत आणि अक्षरशः नरेंद्र मोदी हे काहीही कुठल्याही आरोपाला उत्तर न देता केवळ शांत राहत आहेत. आणि तसं पाहिलं तर एकूणच संघ परिवारात आणि भाजपमध्ये कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देणं हे बसतच नाही. याचं कारण आम्ही जे केलं ते बरोबरच आहे असं समजणारी माणसं असतात. असो, पण त्यांनी जे काही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या वेळेस कोल्हापूरला जे काही विधान केलं ते फार लक्षणीय आहे आणि त्यात त्यांनी दिलेला कॉन्स्टिट्यूशनचा रेफरन्स हा अतिशय स्तुत्य आहे. तुर्तास इतकेच. आपण सर्वजण मला फार मो चांगला रिस्पॉन्स देत आहात. मी आठशेहून फक्त दोन खाली आहे. मला कल्पना आहे अगदी एक दोन दिवसातच आपण मला हजारवर पोचवाल आणि कदाचित चाळीस हजार माझी व्ह्युअरशिप झालेली असेल. मला असं वाटतं मी जरा काही चांगला स्टफ देतो आहे आणि म्हणून आपण मला एवढा रिस्पॉन्स देत आहेत. धन्यवाद.